नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी चैतन्य चिंतामण कदम, MAHARASHTRA KUSTI या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या चालू असलेले महाराष्ट्रातील कुस्तीचे मैदान अतिशय जोरदार चालू आहे. श्री शंभू महादेव यात्रा उत्सव फुरसुंगी, काटेरी गवणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांनी याचे औचित्य साधून भव्य निकाली कुस्त्यांचे मैदान आयोजिले आहे. महाराष्ट्र कुस्तीतील एक ऐतिहासिक मैदान भव्य कुस्ती मैदान सोमवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता सुरू होईल. अतिशय तुल्यबळ लढत या मैदानासाठी होणार आहे. भव्य दिव्य असे या मैदानाचे आयोजन नियोजन केलेले आहे. महाराष्ट्रातील सर्व नामांकित पैलवान या मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे महाराष्ट्राव्यतिरिक्त अन्य कुठलाही बाहेरचा पैलवान या मैदानासाठी नसणार आहे. यामुळे नुऱ्या कुस्त्यांना कुठेतरी प्रतिबंध होत आहे. भव्य निकाली कुस्ती मैदान फुरसुंगी या मैदानासाठी कोण कोणासोबत खेळणार तर बघूया. नंबर एकला होणारी लढत पैलवान महेंद्र गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान माऊली कोकाटे उपमहाराष्ट्र केसरी अशी एक तुफानी लढत नंबर एक साठी होणार आहे. नंबर दोनला महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान दादा शेळके अशी लढत होणार आहे. नंबर तीनला उपमहाराष्ट्र केसरी पैलवान प्रकाश बनकर विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी पैलवान शैलेश शेळके अशी एक तुफानी लढत जोडलेली आहे. नंबर चारला होणारी कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध पैलवान संग्राम पाटील, दोघेही तितक्याच तोलामोलाचे पैलवान आहेत. अशी खट्ट कुस्ती नंबर चारला बघायला मिळेल. नंबर पाचला पैलवान शुभम शिदनाळे विरुद्ध पैलवान जयदीप पाटील अशी लढत होईल. नंबर सहाला दोन तुफानी मल्ल वाघाच्या काळजाचा पैलवान भारत मदने विरुद्ध मुळशी गावची शान पैलवान मुन्ना झुंझुरके अशी लढत होईल. नंबर सातला पैलवान अनिकेत मांगडे विरुद्ध पैलवान आकाश रानवडे हेही दोन्ही पैलवान अतिशय तुल्यबळ आहेत. नंबर आठला होणारी एक काटा कुस्ती पैलवान तुषार डुबे विरुद्ध पैलवान सुबोध पाटील. खूप मैदानांमध्ये ही कुस्ती झालेली आहे. नंबर नऊला होणारी लढत उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान सुदर्शन कोतकर विरुद्ध पैलवान प्रशांत शिंदे. नंबर दहाला होणारी लढत महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान कालीचरण सोलनकर विरुद्ध पैलवान मामा तरंगे अशा कुस्त्या मैदानात होतील. उर्वरित पोस्टरवरील कुस्त्या MAHARASHTRA KUSTI या यूट्यूब चॅनलद्वारे लाईव्ह प्रक्षेपण करण्यात येईल. धन्यवाद.